महाराष्ट्र शासनाने मागील वर्षापासून राज्यात महावाचन चळवळ हा उपक्रम राबविला आहे. विद्यार्थ्यांमधील मोबाईल फोनचे व्यसन कमी करून त्यांच्यामध्ये पुस्तक वाचनाची गोडी निर्माण करणे तसेच त्यांना अवांतर वाचनाची सवय लावणे या उद्देशाने हा उपक्रम राबविला जात आहे. शासनाने परिपत्रकाद्वारे विद्यार्थ्यांना दर्जेदार मराठी पुस्तकाचे वाचन करून त्याविषयी आपले मनोगत लेखी स्वरूपात सादर करण्याचे आवाहन केले होते. शासनाने गठीत केलेल्या समितीद्वारे या मनोगतांचे परीक्षण व मूल्यांकन करण्यात आले व तालुका तसेच जिल्हा पातळीवर प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे पारितोषिक विद्यार्थ्यांना देण्यात आले. एल. एम. सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी नमीरा अंजुमने साने गुरुजींच्या श्यामची आई या प्रसिद्ध पुस्तकाचे वाचन करून आपल्या सुंदर शैलीत या पुस्तकाबद्दल मनोगत सादर केले. उपस्थित मान्यवरांनी तिचं कौतुक केलं. कुमारी नमीरा अंजुमला शाळेतील शिक्षिका वहिदा मॅडम तसेच मंजूर खान सर यांचे मार्गदर्शन लाभले. सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तर, शाळेचे प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान सर, वरिष्ठ शिक्षक अयाज इनामदार सर यांनी या सर्वांसह संपूर्ण स्टाफने कुमारी नमीरा अंजुम हिचं अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या.